इकडूनच खेळायचा, साईड बीड काय नाही. ए चल इकडून खेळ.
आणि इकडून मग साईड.
ए बालू आज चिडतोय.
जिथं होतास तिथून खेळायचा.
अगं bye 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 devil.
उलटा लागलाय.
ए उलटा उलटा हाय.
उलटा आहे.
नियम नाही ठेवलेला.
उलटा नसतो.
तो ते खेळतात मी.
उलटा असतो. आबा आबा हा खेळतोय.
या आमचा प्लेअर कोण दिला?
उलटा असतो. आबा तो तुझा प्लेअर आहे.
शेर आहे.
आईच्या गावात.
आहे ना?
वाच्चा वाच्चा वाच्चा. पुढे चौथी आहे ना तुझी?
नाही.
काय नाही, चौथी आहे चौथी. दहावी काय पाचवी कधी भरले? लखवतोय डेव्हिल.
चल.
ऋतिक.
ए.
Hello guys, welcome to my new blog. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी स्वतः मालक तुमचं सर स्वागत करतोय. आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग पडतोय, कारण सगळे पोरं एकत्र आत्ता भेटले, कारण गणपतीचे दिवस होते. मग कोण तारव नाहीत भाई, आपले सगळे कार्यकर्ते फिरायला असतात. गणपतीच्या सुट्टी आली तरी, सुट्टी आली तरी. तर आत्ता आम्ही असेच बसलो होतो, तर जरा रोटाने खेळतो, म्हणजे गोट्या आपल्या गावठी भाषेत. तर त्यांनी खेळतोय, तर म्हणलं ब्लॉग पण होईल एक छोटंसं, तर लहानपणीच्या आठवणी पण ताज्या होतील. बघू कसं काय ते. आता आम्ही खेळायचा प्रयत्न करतोय, म्हणजे आता चालूच करतोय. दोन टीमा पाडल्यात, तर ब्लॉग पुढे तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला एन्जॉय थोडासा. चला, टीम ए आमच्या ऋतिक मार्लेकरांची आणि ही टीम बी आमच्या डेव्हिल शेटची. आता चालू, चल उतरीकर. आईच्या गावात.
आहे ना?
वाच्चा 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 डायरेक्ट.
डायरेक्ट.
एक पानसट.
अरे इथं थांब, जास्त लांब येऊ नको.
ए मी पण आहे तुमच्या.
ए, सावकाशी. जा, जा तू. अरे भाई हा बघ, इथं थांब.
थांब डेव्हिल, जरा बंद कर.
माझा राखीव प्लेअर जातोय आता, राखीव.
राखीव.
राखीव आहे. कच्चा कच्चा लिंबू, कच्चा लिंबू. हा आता माझ्या ए जवळ आहे, लांब जाऊन को जास्त. हा अरे वा, वाट लावला न.
थांब थांब थांब.
अरे हा रोट एवढा मोठा कशाला आणला?
आता बादशाह उतरतोय. एक साथ 10 खाप्या भरण्याचा रेकॉर्ड आहे ज्याच्या नावावर लहानपणापासून. आता तो उतरतोय, बघू कसं काय ते. हा तो बादशाह भाई गोट्या 110 110. हॅलो बाय. ए ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज.
आता जा तिकडे.
ॲडव्हर्टाईज. चापटव चापटव त्याला. हा परत खेळ परत खेळ, चल, रडू नको. ठीक आहे. आता विजय शेठ तर चल.
बंटी उडव सगळ्यांना अजून.
बंटी मार नको, परत तो चिन्ह
बंटी उडव.
गोडे आपल्यात कोण आहे?
घेणार.
आपल्यात कोण कोण आहे?
हो ए वाकडा हे आता.
ए थांब थांब.
श्री आहे काय?
ए तू खेळ, तू उडव सगळ्यांना. आपल्यात कोण कोण आहे डेव्हिल?
ए तू कुठं आहे?
आपल्यात कोण कोण आहे?
हे तीन त्याचंच आहे. हे बघ आम्ही दोघं तिकडं आहोत.
ठीक आहे, उडव.
एवढं लागते रे.
काय मारतो पुचू पुचू.
टुचू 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 मारतोय.
कशी मारायला रोड फुटला पाहिजे.
आम्हाला नेम काढायला लागेल रे आता.
ए इथं मार. हे बघ, हे बघ, यांना मार, यांना मार.
ए एकटाच उडव, त्याला क्लोजअप घे.
नाही हाय मी उडवतोय. सावकाश मार.
उडव.
आणि म्हणे मी इथल्या मारतोय आणि तिथल्या मारतो. आता नेम गेलं कुठे?
हा डेव्हिल आपला आहे हा.
होय सगळे त्यांचं आहेत.
हे मारू काय?
ए नंदू,
हा
काय नेम काढतोय
लागेल काय?
माझा राखीव प्लेअर, माझा राखीव प्लेअर केलाय लागला किल.
नेम पे नेम.
स्वतःची इज्जत काढून घेतोय.
ए केला कोण?
ए मी राहिलोय, मी राहिलो तर.
हे धर रे. मी पण राहिलो. मला एक दोघं मला गोल. तो बघ त्याला उडव. तो बघ. त्याला उडव.
आता डेव्हिल शेट. आगला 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 मोठा आगला.
जग जिंकला, जग जिंकला.
अरे थांब, ए, थांब, तुम्हाला आपल्याला.
आता हाय नड, चल नड मार.
एकदा नेम
ऐ.
अरे भाई कच्चे कच्चे लिंबू घेतले वाटतं आपल्या सगळे.
एकदा नेम बसू दे.
हे झाला काय?
झाला खेळ.
हा खेळ.
ए श्री कमी भर. हा जा तिकडे.
अगं bye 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 bye.
अलगद कमी भर श्री.
ए बारका पोरांना
सांगतोय बघा कोण
हा हे जे खेळ. हे जे कमी भर.
माझी झाली काय?
जाते हिच्याची.
हा
हा तू पण जा पुढे.
अबे याला मार, याला मार, याला मार, याला
आपला आहे काय?
नको आम्ही येतो, तू पुढे जा.
मार.
कोणाला मारायचं आहे?
ए जा.
नाही कमी भर तू.
तो पण आपलाच आहे.
हा कमी भर.
सर्व प्लेअर आपलेच आहेत.
हा आपलंच आहेत ते.
अरे कुठं जायला?
आता शेट गोड्या एकसाथ 10 भर भावा, रेकॉर्ड कर.
हा
ए सारायचं ना, सारतो सारे.
तिथं सांग ना.
हा मी आहे तर.
ए एक साथ भरायला लागला तो.
खबर भरायला लागला.
वर चल वर. आगला आगला आगला.
हे झालं तुमचं प्लेअर?
असू दे, थांब.
नाही नाही, एक प्लेअर आहे, थांबा.
बंटी खेळ.
ए थांब थांब थांब. अरे कमी आहे कमी.
चल चल पहिली भर.
गेली.
गेले गेले नाही राहू दे.
आईला गोट्याच्या.
त्याला मारा आला की.
ए डेव्हिल ह्याच्यावर लक्ष ठेव. हा हा दहावीवर डायरेक्ट चौथीवरून दहावीवर जाईल.
हा हा ते समजेल मला. हे सावकाशी चुकीच्या ठिकाणी खवी पाडली रे.
चला उतारतच मजा येते.
कोणाला मारतोयस?
मी ह्याला मारतोय, माझी अजून पहिली नाही भरली.
ए जायचो.
इथे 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 मार, अलगत मार.
काय मला मारून
याला मॅडम आले. हा बघ.
थांब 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 सांग सांग मला सांग.
कधी जाईल कधी सांगतोय तो आता नेम काढणार आहे. वाजव चल. अगं bye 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 devil.
उलटा लागलाय.
ए उलटा उलटा हाय.
उलटा आहे.
एवढा नियम माहिती
नियम नाही ठेवलेला.
शहर नाही, उलटा नसतो.
उलटा असतो.
उलटा तो ते खेळतात, मी नाही खेळत.
उलटा असतो. आबा आबा हा खेळतोय.
या आमचा प्लेअर कोणी दिला त्याला?
उलटा उलटा असतो.
उलटा असतो.
आबा तो तुझा प्लेअर आहे.
शिराय.
<laughs>
खेळ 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 खेळ
ए, मी आहे.
हा खेळ चल खेळ.
खेळ.
मी माझा पिलू.
तडाखा भेटलाय मस्त पैकी.
गेली नाही चल.
तू काय आले तू?
हे थांब थांब.
ए हा इजा खेळ, इजा खेळ.
मी आहे, मी आहे.
इजा तू आहेस कुठं?
हा कोण आहे?
आबा तुझा प्लेअर आहे, ह्याला उडव.
ए मी आहे.
तू माझ्यात आहेस? हे आपल्यात आहे का तो?
ओ मग.
तुझ्यात आहे, तुझ्यात आहे.
आपल्या ते मारशील त्याला, मनवशील तो त्यांचा आहे, त्याला
आणि तो
तो आमच्यात
उडव.
अरे मग याला मी कशी भरू खरी?
आहे.
बरं अलगद बर. हा अरे राहू दे, तो काही कामाचा नाही.
आजच्या गावात गेली रे.
इथे तू अरे तो काही नाही.
आता थांब रे, नेम बघ तू फक्त.
मी मरीन.
ए फेम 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 फेम
थांब रे, नेम बघ रे.
परत मी तिकडून याय पाहिजे.
एवढं.
आहे.
अरे भाई
अरे भाई.
हा बघ, आला परत.
डेव्हिल डेव्हिल, अला अशा ठिकाणी पोचवशील ना परत येता कामा नाही.
झाला सगळ्यांचा शिकार
चार डाव तरी.
मला नाही पोचवला नाही,
शिकार. ए ठेव, मी शिकार करा येतोय.
थांब.
मला नाही पोचवला नाही.
मार चल मार, लय जोरात मार. अच्छा
उठ ये खाली, ये खाली.
ए, आलो परत, आलो परत.
ए ए
मी येऊ काय?
ए
ए शिची
त्याला बघतो.
वड्या मागा ठेव.
ए नंदू,
थांब थांब.
ए, खेळू काय रे?
ए थांब,
हा वडे उचल. लागला पाहिजे. च्या गावात भाईचा नियम
हा,
आला ना, बरं झालं परत पुढं.
चढलाय, कोणाला तरी मेसेज करून आला दिसतोय. मार चल.
मार त्याला.
ए आपल्या पुढं कोण आहे? चौथीवर मी आहे.
मी पण आहे.
मी पण आहे
तुमच्यात कोण आहे पुढं?
हो मी आहे.
आणि पण मी आहे.
ए, ते नंतर उडव विजया.
ते त्यांचं प्लेअर आहे.
हा मला उडव या. ए मला उडव ये.
ए शिरी खेळ भरती आणि इथे ही भरायला बघ, भरायला बघ.
ए श्री, ते नंतर भराय बघ, नाही तर नंदूला अलगद उडवाय बघ.
हा ये मला उडव.
नाही उडू.
नको नको, नंदूला नको, भराय बघ.
आता नियम असेल रे जुनी पोराची.
अगं बाई लय भारी नियम आहे तुझा.
ए
खेळ बंटी, भर, मार त्याला, मार
ए
बंटी मार त्याला जोरात.
मार.
हे पाय पाय पाय, अरे इकडे ये, इकडे ये, ये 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 पाय का नंदू, पाय
आईच्या आईला बालू तू आमच्यात ना?
हा, हे थांब, माझा डाव आहे.
अथर्व तू कुठे खेळ?
आता आता गोट्या शेट खेळणार आहेत.
ए
उडव चल.
तू आमच्यात आहेस ना अथर्व?
पाच हिच्या खेळ तूच राहिलायस.
1 2 3 तू आमच्यात आहेस?
मी आहे.
अरे तुम्ही चौघा गोट्याचाच घेतला नाही
ए, माझ्या नावाची बदनामी नको करू आमच्या.
नंदू तुझी चौथी झाली?
तू, घे आता.
वाड्या शिवाय नको देवा.
नंदूची
माझी दुसरी झाली.
माझी माझी तिसरी चालू आहे.
पाचवी आठवून ठेव.
हा जा तिकडे.
प्लॅनिंग
वाड्या तुझी किती आहे?
इथली आहे माझी.
ही तिसरी आहे, ही
ए गोट्याची सहावी आहे.
नाही.
ही भरलीस काय?
ए चौथी कधी भरलीस?
ही भरलीस तू मगाशी?
सांकले लावून.
चौथी कधी भरलीस?
भर.
चौथी कधी भरलीस?
ए
अरे इथून भरली, भरलीस?
कधी भरलीस?
भरली आणि
लखवू नको, लखवू नको. चौथी नाही भरलीस.
इकडे
चल.
अजून चौथी वाला भरलीस.
इकडे.
ए ए याच्यावर लक्ष ठेव डेव्हिल.
ए, नाही नाही मी आहे ना.
माझी चौथी आहे.
तुझी हा तुझी चौथी आहे.
तिसरी भरतोय आता.
हो तुझी चौथी आहे, मान्य आहे मला.
ए बाबा तिसरी ती बघ, तिसरी.
ती बघ. चौथी आहे त्याची. ती पण भरली.
हा मग चौथी बाई, ती बाळा चौथी आहे मधली.
हा मग चौथी. हा जा तिकडं.
इकडं आली.
तुझी चौथी आहे ना? चौथी पाच हो, पाचवी देतो तुला मी.
हो हो येस सर.
माझी पण चौथी झाली.
ठीक आहे पाचवी ये मग, पाचवी दे.
पाचवी काय देतो? काय देतो पाचवी?
हे केलो मी.
पाचवीचा रूम क्लिअर करून देतो. हा बघ हिच्या वाचला. हा बघ.
अरे खेळा ना, तुमचं डाव तुम्ही.
हे खेळ.
हे खेळा तुमचा आहे.
अरे प्लॅनिंग आहे रे, मी खबी अडवले इथं, प्लॅनिंग आहे आपली.
हे थांब, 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 मी करतो.
तो बघ, तो चिच्या बघ, खेळ.
मला चौथी खाली करून द्या रे.
अरे आणि खबी अडवला नाही.
गेली.
नाही दाखवतो
खेळा.
बंटी बंटी खेळ, ती भर,
ए मी ना
नेम लागत नाही रे बरोबर आता.
भरायला बघ.
आलो आलो. येतोय.
मार
आमच्या गावात काम काढला डेव्हिल तुझा.
ए बंटी मार. थांब थांब, अलगद
त्यांचं माझ्या.
नीट ठेव, ह्याला लागलाच पाहिजे.
चला.
नेमका मार,
सारच घाल.
ए नाही लागला तरी चालेल.
बंटी इथं मार.
सारत मार.
अरे
ए आमचा दुसरा प्लेअर.
या या या.
ए शिरी शिरी तू मार त्याला, उडव.
आता माझ्यावर
उडव त्याला, लागला पाहिजे.
श्रीवार
अरे
आईच्या गावात पप्पी घेऊन गेला पप्पी.
जाऊ दे, थोडाच गेला, थोडाच गेला, जाऊ दे.
परत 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 लागेल लागेल तुझा नियम.
अगो भाई वाचलाच परत डेव्हिल.
अरे बघितलंस कसलं प्लेअर घेतलंय?
नाही माझा आहे, माझा गेम आहे.
ठीक आहे.
आता नंदूला लावते तिथे.
अगं वाट्यात तू आहेस ना? हा तू आहेस ना?
ए खेळ इकडे इकडे खपवलीस ते बघू.
तुला खपवली.
हा खपव याला.
मी थांब माझाच जोड आहे.
ए बाजू खपव
नाही कुठं टाकला?
याला. इधर मला फोन आला, बघून आलं.
नियम गेलाय रे, नियम गेलाय. चड्डाला बोलायला लागेल रे आपल्याला.
केरनला बोलावं लागेल.
खेळ
नेम गेला, नेम गेला.
ए एक मिनिट
पहिला मी टॉपचा हिटर होतो, आता भाई नेम गेला रे माझा.
हे खेळू काय रे? खेळू
आता बरेच वर्षांनी खेळतो म्हणून दिसत नाही, चष्मा पण लागला ना, लहानपणी चष्मा नव्हता.
बालू खेळू कोण?
वाटे चौथी आहे ना तुझी?
नाही
काय नाही, चौथी आहे, चौथी.
सहावी आहे.
सहावी काय, पाचवी कधी भरलेस?
मग अशी भरली ती.
ए
चौथी
हे लखवतोय डेव्हिल.
चल ऋतिक कानपडे लीज भरून दिली अजून तुला मी.
ए चौथी आहे, चौथी, कानपड होईन मी.
चिडकी असाला
चौथी आहे.
अरे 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 थांब थांब.
का स्वतः मालक आहे, जर मला मारलीस तर तू गेलास.
मी परत येईल पाठी. हे घे.
आपल्याला इथं बी अडवायचंय, इथं बी अडवायचंय.
ए आडवाय बिडवायचं नाही गोट्या, तुझी चौथी आहे.
ए हा कोण आहे?
ए लाख्या, अजूनच जवळ आलो
हा कोण आहे?
आम्ही
मी.
हा तू आहेस.
आम्ही आहे. फोड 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 त्याला.
कुणातरी घेऊन फिर का नाही, एकटी फिरू नको.
फोड फोड भेंडी नाही लागलं घेशील माझी.
अरे भाई तू
चाल.
सावी भर इथे तुझी,
ए बालू खेळायचं थांब.
थांबा.
इथे सावी भर तुझी.
नुसता नुसता खाणे रे, नुसता खाणे रे.
एवढे महिने खेळते तरी ते खबी नाही जाय.
गेली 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 गेली.
पाठी आहे ना.
का दे घे तरी बालू उडव वरती.
त्या अंगण्याची कृपा आहे. सावकाशी सावकाशी एकदम स्लो.
ए पाटीस राहा, तो तुला टेपकवल.
हा बघ गेला पुढे.
ये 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 ये.
हा हा लाक्या नाही मारत, ह्याच्यात नाही नाही लागत.
ए थांब थांब थांब. अरे ती खेळ, त्याला मार.
मी परत येत.
गोड्या मारू नको, चल.
अबो कुठे घेतोय? चल पाठी घे.
ए ए
बरोबर आहे.
ए इथं घे, इथं इथं.
लाख्या मारी जायचंय.
हा इथे इथे इथे.
हा मग पुढे कशाला घेतोस?
अबा आला परत पुढं, परत पुढं आला.
अबो चल सरकवतोय
खेळ
फोड रे तू.
गडी.
अला चिटिंग करतो रे.
अरे हात नाही थांब जरा.
तुझं पोट पुढे सर.
अरे अबो चल पाठी घे
हा हा खेळ.
मार चल.
जोरात.
हात काढ.
हा
गोड्या चिडू नका.
इथनं इथं आला, इथनं तिथं.
एक एक स्टेप पुढे घेतोय लाकिया.
अरे कुठं मारतो?
अरे गोट्या सातवी गेला तो.
सातवी आहे मी, सहावी येतो. सातवी आहे मी, सहावी येतो.
सहावीच आहे.
गेली राजा राजा माणूस तर राजा व्हायचा आपल्याला.
आईच्या गावात बादशाह बादशाह बादशाह.
गेला लय लय पुढे गेला, लय पुढे गेला.
ए गेली असते डेव्हिल.
आयला
विजया
मी हाय.
हा खेळ चल दर, आता मी खेळतो. आला. अरे भाई दोनदा चान्स भेटला रे याच्या तुला.
गोट्या एक खबी आड नवी नवी आड.
लावली ती कमी आहे.
अरे तो आता भरणारच आहे.
नाही भरणार. ए तू खेळ.
प्लॅन हा कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स बघ. चल मार चल.
तोंडावर मारीन इथं.
अरे इथं आहे मी.
अरे
ए थांब, तुला खेळायचं आहे.
कोणाचा आमचं डाव चालू झाला ना.
अरे आमचा प्लेअर आहे तो.
ए अंधारा
मला पण घ्यायला
अरे लागला पाहिजे.
आईच्या गावात
गेम हे हीच आहे, मधलीच आहे कधी बस.
तुझी किती आहे? भर भर आणि त्याला फोड.
बर
वाटे चौथी आहे ना?
हा
हो उचलला ना, उचलला परतलास.
राहुल धावची गल आहे.
बाजू बाजू.
हो याला ऐक काय कर.
चल अरे ओम शांती.
ए मी कुठं आहे? ए कुठं आहे?
चल नेम दाखव तुझा.
मी मारणार नाही, कमी भरणार आहे.
ए खेळा ना.
आता तर बोललास नेम दाखवतो ना, आता नेम दाखव.
तू कुठे आहेस तू? तुझी किती सातवी आहे काय?
नेम दाखव ना मला. ती माझी आहे.
याच्यावर पण मी खेळणार आहे. आमचा राखीव प्लेअर आहे,
त्याच्यावरचा ना एका नाही, तुझ्यावरचाच खेळ झाला, तुझ्यावरचा खेळून दाखव.
राखीव प्लेअर आहे.
भरायला बघ तू, हे भरायला बघ तू.
सारं बघ केवढा.
साराला साराला बाय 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 बाय.
सारलान सारलान पण गेली नाही, सारलान पण गेली नाही.
बरोबर.
एवढा जवळ होता.
अलगत मार नाही तर जोरात मारलं,
मग
हो एवढ्या जवळ होता, बरोबर आहे.
जोरात मारलं तर रिवर्स पाठी येईल. अलगत मार.
मी काय करतो, याला मारतो, खबी भरतो आणि जातो.
हे तू का बस.
तू अडव.
हा आपण अलगत मार त्याला, नाही तर रिवर्स पाठी येईल. अरे एवढा पण अलगत नाही.
नाही रे जात, त्याचा लागत नाही एवढा. हा कोण आहे?
हो हा तज्ञ आहे यातला, याला स्वतःच्या खब्या नाही मारते.
याला याला मार, अलगद मार.
कडक वड्या
कुठे जायचं नाही तुला.
एका वितीत भरले.
याला मार.
नाही, तू पाचवी भरलीस ना, ठीक आहे.
हा सातवी भर तू, जाऊ दे.
हे डेव्हिल तू आहेस ना जाग्यावर? कुठं आहेस तू?
ए शिरी तू कुठं आहेस?
ठीक आहे.
तू इथं नाही, इथंच थांब. आपल्या इथे हा तू मारतील तुला.
मागून मागून नववी वाला.
थांब थांब, तिथेच मारतोय.
रिअल बघतो आबा आला. ए थांब, ए काम कर.
मोकळा पाहिजे.
ए बाईला जा.
मी ह्याला मारून तिकडे आता ना हिच्याला
हा मार मार. बघ कसं जायला तर आता, बघ कसं जायला.
अरे मला पण
गोट्याला पण मारायचे तुला.
जाऊ दे.
ह्याची मेन लायकी नाही.
अरे आता लायकी बघ.
हा धर धर धर, समजली. जा त्या गाडीच्या खाली जाऊन बघ.
जरा चष्मा लागला म्हणून नेम चुकतोय, बाकी काय नाही. बाकी सगळं आहे तसंच आहे.
ए, बाजू दे, बाजू दे.
आमच्या ह्याच्यात फक्त शिकलेला एकच माणूस आहे, तो
ए तुला मारतोय.
नेक्स्ट दहावीला आहे.
आता दहावी पोहोचलाय आणि आम्ही अजून चौथी आणि तिसरी आहोत. कोण म्हणा आला?
मला खवी मारायची लवकर.
कोण म्हणा आला?
त्याला मारायला सांगितलं, त्यांनी मला मारलं.
कोण म्हणा?
हा
कडक भावा कडक.
ए आता याला सेफ्टी माहिती आहे, थांबलो नको त्याला.
मार याला, अलगद मार.
ए दहावी भरणे 3 टोके करून घे.
पुढं
ए इथे याला सेफ्टी कर.
ह्याची लायकी नाही, सारून सारून खेळतोय.
ए शिरी ये, याला मार.
ए श्री थांब थांब, याला मार पहिली.
कुठं आहेस तू? नवीन.
अलगत मार.
अरे नो, तो आपल्या प्लेअरला मारेल.
नाही लागल त्याला, लागल. हा बघितलास काय? कॉन्फिडन्स कसला आहे
भाई साहब या तुझी ये तुझी
डेव्हिल अरे काय भाई, तुला दहावी पास नाही होऊन देत.
हाकलतात हाकलतात इथनं येऊन.
बाजू आला. ओय
मग.
हा डेव्हिल चिडतोय.
ए इकडूनच खेळायचा, साईड बीड काय नाही. ए चल इकडून खेळ.
अरे इकडून मग साईडला काय
ए बालू हा चिडतोय.
तिथं जिथं होतास तिथून खेळायचा.
काढ रे त्याला, काढ, मार इकडे कोपऱ्यात त्या.
अरे चिडका
तो नेम दाखव तू कडे आता.
वड्या लय चिडतो.
कसं आहे
लाख्या झाला एक नंबर.
मार मार
लाकी
अरे त्याला भेटशील तिथं.
मार मार नाही मार, तू मारशील कुठं मारणार तू?
मार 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 मारतोय.
परत येशील त्याला.
अगं बाय,
काय मारला रे?
काय
परत एकदा, परत एकदा मार.
खणखणीत दिला.
कसा गेम आहे? कशाला मारला आता?
इथे नवीन.
झारभराचा झाडा एकदाच चढला, जाऊ दे. टोका झाला, आता दुसऱ्या टोकाची तयारी. असू दे असू दे, तिसरा दे सोडून, नको मारू, आपल्याला एकच पाहिजे.
टोनावाला आमचा.
मारू नको, मारू नको, दाखव, मारू नका आता,
नको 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 नको, हे नको.
चल चल चालेल, मार रे.
हा लाख्या चढवल तुला, लाख्या चढवल.
दाखव दाखव आता मारू नका. तिकडे
तुझा तुझा खेळ
त्याला मार. अरे तो आपला नाही, श्री आहे तो.
बस झाला. ए शिरी शिरी
अरे श्री आहे तो.
शिरी एका लाईन. अरे गेला गेला बादशाह बादशाह बादशाह. एका दहावी पास, दहावी पास, ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट.
एका ह्याच्यात तीन ठोक. चला चला.
चला बस. तर आज
अरे बजार केवढा होतोय.
बस बस बस, संपला संपला संपला.
ए, आपलं
तर आम्ही आता जिंकलोय कारण बाकीची दुसरी टीम मारले. तर हा ब्लॉग मी इथं एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.